सेशनला सुरुवात करतोय. टायमिंग 7:30चा आहे. मला वाटतं ऍप्लिकेशनला मी नोटिफिकेशन दिलंय, सगळ्यांनी जॉईन व्हायचंय. यूट्यूबला थोडंसं टायमिंग वेगळा सेट झाला होता असं मला वाटतंय. ओके, काही हरकत नाहीये, सगळ्या जणांनी या पटपट पटपट आणि जॉईन व्हा. चलो सुरुवात करूया. शब्द जोड शब्द 100 बघितले, 100 म्हणजे किमान 150 बघितले काल आपण, आणि आज आपल्याला किमान 150 बघायचे. म्हणजे माझे 100 असणार आहेत आणि तुमचे 50 असणार आहे. तुमच्यातले खूप सारे जण मला माहिती आहे रेडी होऊन आलेले आहेत. ओके, रेडी होऊन आलेले आहेत. मी तेच म्हटलं थोडं उजेड कसा कमी वाटतोय. आवाज येतोय? पटपट पटपट शेअर करायचं लेक्चर आपल्या मित्रांना, लाईक करायचंय आणि रेडी राहायचंय. ओके, जोड शब्द TCS आणि IBPS चा आवडता घटक झाला या नव्याने, आणि MPSC सुद्धा यावर प्रश्न येतील, यात काही शंका नाहीये. शरीर, शरीराचा जोड शब्द मन आहे. बघा, शरीर मन नातं बंध, आणि मग नाते जर आलं तर काय, नातं बंध झालं पण नाते, नातेचा जोड शब्द येतो संबंध, नाते संबंध. घाम धूळ, कपडे चप्पल. मग चप्पल दिला तर चप्पलचा जोड शब्द काय होतो माहिती का? चप्पल बूट. वीज पाणी, चारा पाणी असाही आहे. आशा अपेक्षा. मग अपेक्षा दिला तर, अपेक्षा दिला तर याच्या पुढे काय येईल जोड शब्द मला सांगायचंय. हे फार इंटरेस्टिंग हा टॉपिक आहे आणि तुम्ही देणार आहे. आता आधी आहे ना, मी जे सांगतोय ते आपण ऐकून घेऊ, नंतर मी तुमच्याकडून घेणार आहे. आधी पहिले 15-20 मिनिट आपण माझे जे आहेत 100 ते घेऊन घेऊ आणि नंतर मग तुमचे मी कमेंट्स घेणार आहे. ओके, आता काहीच तुमच्या कमेंट्सवर मी बोलणार नाहीये. मोहनजी, ज्योतिजी, शीतल, राजीव, संगीता, शुभम, जान्हवी सगळ्यांनी आपापले 5-5 10-10 शब्द काढून ठेवायला सांगितले. मी शेवटी त्याच्यावर घेणार आहे. तक्रार, सल्ला. आता मग सल्लाचा मी जेवढं सांगतो त्याचे उत्तर आधी द्या, नंतर मी तुमचे घेणार आहे. ओके, बघा, अपेक्षा भंग येतो, लिहून घ्या तुमच्याकडे जे नाही ते. सल्ला मसलत येते. बघा, हे जोड शब्द असेच असतात. घोडा बैल येतो, घोडा गाडी येते. कोळी मच्छी, कोळी मच्छी, पर्वत खोरे. आणखी पर्वताचं काय येईल माहिती का? पर्वत रांग. ओके, पर्वत रांग असा सुद्धा जोड शब्द येतो. पुढे पुस्तक खातं, काय म्हटले बघा, पुस्तक खातं, झाड फुलं.
काय? पुस्तक खातं, खाते पुस्तक असंही आपण म्हणतो. झाड फुलं, पान फुल असा सुद्धा शब्द आहे. सूर्यचंद्र, पृथ्वी आकाश, पापणी डोळा, शब्द अर्थ, शब्द अर्थ. त्यानंतर भावना विचार हा सुद्धा जोड शब्द आहे. आणि राग आनंद, रागावरून आणखी एक जोड शब्द लगेच घेऊन घेऊ. राग काय येतो? राग लोभ हा जोड शब्द येऊन जातो. काय येतोय? राग लोभ हा जोड शब्द येतोय. पुढे ओढ आकर्षण, ओढवरून आणखी एक येतो बघा जोड शब्द, काय येतो सांगा बरं मला. ओढचा आणखी एक जोड शब्द काय आहे? पोट मन. आणि पोटचा सुद्धा आणखी एक दुसरा जोड शब्दही तुम्हाला माहिती आहे, कोणता? पटपट. ओढ काय? ओढ ताण, ओढ ताण हा सुद्धा एक जोड शब्द आहे. पोट पाणी हा एक जोड शब्द आहे, लक्षात ठेवावा लागेल. हे इंटरेस्टिंग आहे. पोट पाणी, यस. मी पुढे जातोय. पुढचा ताट भांडे, बघा ताट भांडे, ताट भांडे, ताट भांडे. शेती उद्योग, शेतीसाठी आणखी जोड शब्द कोणता आहे सांगा बरं मला. शेती उद्योग आहे, पण अजून एक आहे दुसरा. नदी तलाव, बस रेल्वे. मग रेल्वेचा जोड शब्द काय येतो? रेल्वेच्या पुढे काय जोडतो आपण? हसणे बोलणे, हसणे रडणे असं सुद्धा आपण बघितलंय. खेळ गंमत, आता खेळ गंमत आहे, मग गंमतच्या पुढे जोड शब्द विचारला तर उत्तर येतील तुमच्याकडून मला. पुणे मुंबई, चालणे थांबणे, गाणे बजावणे आणि विचार निर्णय. आता इथे तुम्हाला विचारलं होतं रेल्वे गाडी, शेती बाडी, ओके, ते दोन जोड शब्द थोडेसे वेगळे. गंमत जम्मत, गंमत जम्मत, यस, येत आहेत, येत आहेत, उत्तर देतायत तुम्ही. मी पुढे जातो. आरंभ बॅच CombineGrC ची आहे ABHYAS KATTA ॲपवर. पोलीस भरतीची अर्जुन बॅच आहे 5 महिन्याची, ओके. पशुधन पर्यवेक्षकची बॅच आहे, नगर परिषद मनपाची बॅच आहे आणि सरळ सेवेची सुद्धा बॅच आहे. ओके, ABHYAS KATTA ऍप्लिकेशनवर तुम्हाला ते भेटणार आहेत. प्रवेश चालू आहे, तुम्ही घेऊ शकतात. शाळा कॉलेज, शाळा कॉलेज, खरेदी विक्री, सेवा सुविधा, नियम प्रथा, धर्म संस्कृती, नोकरी व्यवसाय. बघा हा शब्द भारी आहे, नोकरी व्यवसाय. कर माफी, गाव कुसा बाहेर, आता हा थोडा वेगळा आहे पण असं वापरतो आपण. अधिकारी जनता, कारण परिणाम. बघा बरं, जोड शब्द या ठिकाणी आहेत, जोड शब्द आहे, जोडून येतात.
ओके, हा तुम्ही सांगितलं होतं समाज, समाजासाठीचा कोणता जोड शब्द येईल? समाज काय येईल सांगा. सांगितलंय, कोण सांगतंय? जान्हवीजींनी सांगितली आहे. यस, समाज शेती सांगितलं आपण. समाज कंटक येतो. समाज काय येतो? समाज कंटक येतो. ओके, नोकर, यस, प्रियंकाजी यांनी दिलाय नोकर. चला आता थोडी तुमचे घेतो मध्ये, चला नंतर पुन्हा आपल्याकडे जाऊ आपण. नोकरच्या पुढे काय येईल? चला पटपट काढून आणलेली सांगा पटापट. आता समाजकंटक झालं, नोकर चाकर, नोकर चाकर. बघा बरं, हे इंटरेस्टिंग आहे, दोन्ही महत्वाचे आहेत. नोकर चाकर. पुढे जाऊया, पुढे माझे घेतो तुमच्या कमेंट्स येईपर्यंत. परीक्षा, परीक्षा, अभ्यास, ऊन पाऊस, ऊन पाऊस, चिमणी. चला एक देतोय, मला आठवलं याच्यावरून. चिमणी काय येईल? रस्ता, वाहतूक, नातेवाईक, मित्र. खरं म्हणजे नातेवाईक हा सुद्धा एक स्वतंत्र जोड शब्द आहे. हा रमत, शुभमजी यांनी सांगितलं बघा, रमत. रमतचा जोड शब्द काय येईल सांगा मला. रमत कशावरही प्रश्न येऊ शकतो याच्यामध्ये, काहीच विषय नाहीये. आचारचा प्रियंकाजी यांनी दिलाय आचार. काल घेतला होता का आपण? नव्हता घेतला मला वाटतं. आचार, आचार. त्याच्यानंतर भांडे बसन म्हणतायत, यस येऊ शकतो. ओके, या ठिकाणी काय? चिमणी पाखरू, रमत गमत. आणि आज रात्री फार महत्वाचं लेक्चर मी घेतोय 10 वाजता. कशाचं लेक्चर माहिती आहे? चालू घडामोडीचं 10 PM ला लाईव्ह घेतोय आपण. परीक्षा कोणती असू द्या. मी काय केलं माहिती का, 2014 ते 2024 मोदी सरकार आल्यापासून, आदरणीय पंतप्रधान मोदी झाल्यापासून या 10 वर्षात जेवढ्या काही योजना आल्या आहे का सगळ्या केंद्र सरकारच्या सगळ्या योजना आज रात्री चालू घडामोडीच्या लेक्चरमध्ये मी लाईव्ह घेणार आहे. सगळ्यांनी रात्री 10 वाजता लाईव्ह यायचं आहे. तुम्ही म्हणाल कुठे बघायचं? ABHYAS KATTA application download करायचं, त्या ठिकाणी लाईव्ह लेक्चर नावाचं फोल्डर आहे, तिथे फ्रीमध्ये तुम्हाला ते आजचं लेक्चर भेटणार आहे. येस, अनुराधाजी यांनी पाला हा शब्द दिलाय आपल्याला. चला बघूया पालाचा काय येतोय जोड शब्द, सांगा मला. पाला, पाला, पटकन उत्तर द्या. त्याच्यानंतर पुढचं तुम्हाला या ठिकाणी दिलंय मुली. मुलीसाठी कोणता जोड शब्द येतोय? मुली. किती जणांनी घरी होमवर्क केलाय मला कळेल आता तुमच्या कमेंट्सवरून. चला, मुलीचा कोणी दिलाय? ज्योतिजी यांनी दिलाय, पाला दिलाय, मायाजी यांनी मीठ, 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 यस बरोबर आहे. मीठ वरून तुम्हाला जोड शब्द देता आला पाहिजे. यस यस, पुढे जातोय. पोरीचा झालाय काय? पाला पाचोळा येईल, पाला पाचोळा येईल, मुली बाळी येतील, मीठ भाकर येईल. बघा हे जोड शब्द आहे, महत्वाचे आहेत. पालन, यस अनुराधाजी पालन. पुढे गळा, जोड शब्द पटपट आठवले पाहिजे तुम्हाला ज्यांनी अभ्यास केलाय. बाग, यस बाग.
ठीक. चला पट पट पटपट आठवा आठवा आठवा, आठवावं लागेल. गोर घेतला आपण काल ना, गोर गरीब घेतला आपण. हा बरोबर, जान्हवी यांनी तो सांगितला आहे. मरण काय, मरण साठी काय येईल? जीवनच्या पुढे मरण येतो, पण मरणच्या पुढे काय येतो बघा. पालनचा पोषण होईल, गळा भेट होईल, बाग बगीचा होईल, ठीक ठाक होईल, मरण यातना होईल. पट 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 भाऊ, तुम्हाला सांगतो कालचं आणि आजचं दोन लेक्चर जर तुम्ही बघितले तुमचा जोड शब्द जातच नाही, तुमचे मार्क्स पक्केचे. काल आणि आज आपण एवढे घेतो जवळपास मी माझे 200 आणि तुमचे 100, किमान 100 तुमचे जास्त होत असतील. इथेच बघा 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे एका झटक्यात तुमचे 10-10 येऊन जातात पटपट पटपट. म्हणजे काल तुम्ही 60-70 सांगितले असतील आणि आजही सांगणार आहात, म्हणजे 300 पेक्षा जास्त घेतले तुम्हाला. हे दोन म्हणजे तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि मी अजून पुढचे बरेच घेणार आहे. चला आणखी खूप काढून आणले आमच्याकडे, मला माहिती हुशार विद्यार्थी आहेत खूप सारे, अनुराधाजी, वैशालीजी, ज्योतीजी आणले तुम्ही काढून. भोळा झाला काल, भोळा बापडा घेतला मी. शरीर, यस तो आणलाय तुम्ही नवीन. शरीरसाठी काय येईल जोड शब्द सांगा मला. शरीर जोड शब्द शरीरसाठी दिलाय, टाकलाय यांनी. स्नान, शरीर स्नान, पटकन. पुढे शेती भाती झाला, शेती भाती एक घेतला आपण, म्हणजे शेती बाडी घेतला होता. सोयरे, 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 सगेचा सोयरे येतो, पण सोयरेचा काय येतो बघा. आता सगळे सोयरे एक आपण घेतला होता काल कदाचित, पण सोयऱ्याच्या पुढे काय येईल? इंटरेस्टिंग या, उत्तर देता आलं पाहिजे. Question tag, yes yes, Mayaji म्हणतात क्वेश्चन टॅग घ्या, नक्कीच घेतो मी. ऑलरेडी त्याच्यावर मी लेक्चर घेतलेले, ॲपवर टाकले, पण आपल्याला माहिती आहे TCSला क्वेश्चन टॅग खूप जास्त विचारतायत. मी त्याच्यावर एक लेक्चर घेतो, त्याच्या अपवादांवर घेतो, बेस्ट लेक्चर घेऊ आपण त्याच्यावर. स्नान, आता हे स्नान संध्या सुद्धा येतो हा, आणि स्नान गृह सुद्धा येतो, दोन आहे, दोन विद्यार्थ्यांनी वेगळे दिले. शरीर बघा, शरीरासाठी काय दिलं होतं? शरीर प्रकृती, शरीरचा जोड शब्द प्रकृती येईल. सोयरे धायरे, सोयरे धायरे येईल. मरण यातना आपण बघितलं आहे बघा, इंटरेस्टिंग आहे. पाटी, वाव, पाटी, पाटीचा काय होणार, जमला पाहिजे, सोपा आहे. पाटी, पाटीसाठी काय स्नानगृह झालंय, भले झालंय. गावसाठी आणखी एक, गावसाठी शब्द कोणता आहे गावसाठी? बघा भले बुरे, यस तोही बरोबर आहे. ओके, पाटी, गोळा, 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 वाव, गोळा, गोळाचं काय पटपट इतरांनी द्यायचंय. पाटी पेन्सिल आहे, गाव गाडा आहे. गावगाडा नावाचं एक पुस्तक आहे ना गाजलेलं, ते तुम्हाला माहित असावं. गोळा बेरीज आहे. चला जबरदस्त, तुमच्याकडून भारी येत आहेत. सासू सासरे झाले, गाव खेडे सुद्धा येतो. येस, शुभमजी यांनी सांगितलं आपल्याला. वाड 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 काय, चला वाडसाठी काय सांगणार तुम्ही मला सांगा बरं. आता वाड दिलाय तुम्हाला, वाड तुम्हीच सांगितलं आहे. परीक्षा अभ्यास झालाय, रस्ता वाहतूक झालाय, ऊन पाऊस झालाय, सूर ताल झालाय, उपयोग अनुभव झालाय, अनुभव जाण झालाय, मान सन्मान तर आपल्याला माहिती आहे, सूर ताल आहे. आणि मग ताळ जर असेल ताळ, तर मग पुढे काय होणार? ताळ असेल तर काय? चलो कडे कडे, वा वा, कडे, कडेचा काय होणार? इकडे तिकडे सुद्धा येईल, पण कडेचा काय? कडे पटकन. चूक चूक चूक, दाना, वाव, चूक दाना. चला जोड शब्द पटपट सांगा, ज्यांना येत नाही त्यांनी सांगा. तुमच्याच मित्रांनी इथे दिलंय जेवण, जेवणचा शंखचा, वा वा वा, शंख, शंखसाठी काय येणार? जेवणसाठी काय येणार? जोड शब्द तुम्हाला विचारतोय मी. वाढ घेतलाय आपण, चूक घेतला, चूक भूल घेतला, वाईट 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 घेतोय, वाईट. चला बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचे असे हे सगळे शब्द, म्हणजे मला जे महत्वाचे वाटतात तेवढेच मी या ठिकाणी तुमच्यातले घेतोय. ध्वज, यस यस, ध्वज सुद्धा महत्वाचा आहे. ध्वज मला वाटलं काल झालं का आपलं हे ध्वज चिन्ह, ध्वज चिन्ह आपण काल घेतला होता मला वाटतं. काबाड, काबाड हा एक शब्द आहे, काबाड, आणि याचा तुम्हाला जोड शब्द सांगायचा आहे. काबाड काय होईल सांगा पटकन. काबाड, गावगाडा बघितला, पाटी पेन्सिल आपण बघितलंय, गाव खेडे बघितलंय, कडे, कडे कपारी आपल्याला बघायचंय, कडे कपारी म्हणायचंय. त्याच्यानंतर ताळ मेळ घालायचा आहे. बघा, वाड वडील, वाड वडील, वाड वडील असा तो शब्द आहे, वाड वडील. चूक भूल आहे, दाना पाणी आहे, शंख शिंपले आहे. बघा, शंख शिंपले आहे, दाना पाणी, दाना वैरण सुद्धा या ठिकाणी असतो. दाना वैरण लक्षात ठेवा, दाना वैरण सुद्धा असतो, दाना वैरण. ओके, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. वाड वडील आपण बघितलं आहे, शंख शिंपले आपण बघितलं आहे. ओके, आणि आता नवीन बरंच येत आहे. जेवण, जेवण खान असंही आपण म्हणतो, जेवण खान. त्याच्यानंतर वाईट साईट, काबाड कष्ट. ओके, हे शब्द या ठिकाणी आपल्याला माहीत असावेत. आणि अजून तुमचे शब्द माझ्याकडे येत आहेत, खूप भारी भारी शब्द काढून आणले. अनुराधाजी, वैशालीजी, वाव. चंबूसाठी कोणता जोड शब्द आहे पटकन आता, चंबू पटकन इतरांचाही मी रिव्हिजन करून घेतोय. डोंगर, डोंगर काल झाला का? मला नाही वाटत, मला नाही आठवते. डोंगरसाठी जेवण खावण, या जेवण खावण असा तो आहे. दाना पाणी आपण बघितलं आहे. हा, काळ, काळसाठी दिलाय एक आणखी काळ. चला काळाचं काय येईल? काळ इंटरेस्टिंग आहे बघा. पास नापास होईल ना, पास नापास होईल. गोरा, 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 गोरासाठी काय येईल? गोरा. बघा गोरा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचे आहेत हे सगळे शब्द. हेतू एक दिलाय, हेतू. आता हेतूचे 2-3 शब्द बनतात हा. तुम्हाला कोणता आठवतो सांगा, तुम्हाला जे जे आठवेल ते ते सांगत चला, काही विषय नाही. काय चंबू गवाळे हे तर माहिती आहे तुम्हाला. डोंगर दरी माहित असला पाहिजे. काळ वेळ असंही म्हणता येत आपला, किंवा काळ परिस्थिती असा सुद्धा शब्द बनवू शकतो. हा, काळ परिस्थिती. गोरा गोमटा, गोरा गोमटा. हेतू पुरस्सर असा एक जोड शब्द आहे, हेतू पुरस्सर किंवा हेतू उद्देश असाही जोड शब्द बनू शकतो, दोन्ही बरोबर आहे. हेतू उद्देश, हेतू पुरस्सर. ओके, इंटरेस्टिंग आणि महत्वाचे आहे दोन्ही शब्द. पुढे आपण बघितलंय आणखी यामध्ये काय तुमच्याकडून घेणे देणे, यस तोही झालाय. सगळे सोयरे. धूम, धूम, धूमसाठी काय शब्द आहे? चला धूम काय जोड शब्द येईल सांगा बरं, इतरांनी सांगा. धूम, झाड, सोक्ष झाला का रे काल? झाड सोक्ष मला नाही आठवत बरं कालचं. कालपासून आजपर्यंत माझं बरंच काही दुसरं करून झालेलं असतात लेक्चर्स वगैरे. काय धूम धाम किंवा धूम धडाका असाही होऊ शकतो. झाड लोट असाही होतो. सोक्ष मोक्ष असाही शब्द येतो. बघा हे इंटरेस्टिंग आहे. घात, घाताचा काय करणार हो? घात, घाताचा जोड शब्द चला आठवतोय का? किती जणांना आठवतो? डोंगर दर्या सुद्धा येतो. ओके, हितचा जोड शब्द काय येतो? हित, घात झाला तसा हित. चला जोड शब्द आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. किळूक मुडूक मिडूक बरोबर आहे. काळ वेळ बरोबर आहे. रात्र दिवस बरोबर आहे. यस यस, गोरा गोमटा झाला. देव दर्शन झालाय आपला, झालाय. गुज, गुज, गुज महत्वाचा आहे. आयस महत्वाचा, आयुष, आईस. चला आयुष एकच सिंगल येतो बघ. घात पात येईल, हित गुज येईल, गुज गोष्टी येतील, आयस पैस येईल. बघा आयस पैस इंटरेस्टिंग शब्द आहे, महत्वाचे शब्द आहेत. हेतूचा आणखी हेतुपूर्वक सुद्धा येतो. हेतू पुरस्सर बघितला, हेतू उद्देश बघितला, हेतुपूर्वक सुद्धा येतो. सेला, हा वाव, अनुराधाजी मस्त अभ्यास करून आले आहेत, ज्योतिजी चांगला अभ्यास करून आले. सेलाचा काय होईल? शुभमजी चांगला अभ्यास करून आले. चला सेलाचा जोड शब्द काय होईल मला सांगा. जाडचा काय होईल? नीटचा काय होईल? जाड नीट.
बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. त्यानंतर ध्यानी एक शब्द आहे, वैशालीजी यांनी सांगितलं ध्यानी. उत्तर पाहिजे मला. ध्यानी ते घातपात झाला आपला. ओके, पुढे विटी, हा विटी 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 तो माहीत असतो आपल्याला, चुकणार नाही तो. पण तुम्हाला काय विचारतील माहिती का? चार शब्द देतील, खालीलपैकी कोणता शब्द जोड शब्द नाही. मग तुम्ही रिव्हिजन केलं असेल, वाचन केलं असेल तर तुम्हाला कळेल अरे असा जोड शब्द असतो, असा नसतो, ते कळायला पाहिजे तुम्हाला. देवदर्शन आपला काल झालाय मला वाटतं. ओके, हितगुज आत्ता झाला. कपडा लत्ता सुद्धा विचारला गेलाय म्हणतायत. वा वा संकेतजी, कपडा लत्ता चांगले लिहून घ्या, ज्यांना नाही माहीत त्यांच्यासाठी हे आहे. सेला पागोटे, ओके. जाड जूड, नीट नेटका, ध्यानी मनी, विटी दांडू, कपडा लत्ता, कपडा लत्ता हे जोड शब्द या ठिकाणी आहेत आणि लक्षात ठेवावे लागेल. होम, वा वा, होम राम, मस्त. होमचा जोड शब्द, रामचा जोड शब्द. चला, तुमचेच मित्र या ठिकाणी उत्तर देत आहेत, मग तुम्हालाही आलं पाहिजे. बाजार झाला मला वाटतं काल झालाय का बाजार? तो शब्द कोणत्या भाषेतला शब्द आहे ते आपलं माहीत असावं. बाजार काय तरी घेतो मी तो, त्याचं हे व्हावं. शंकर झाला, झाला शंकर पार्वती काल झालाय. नीट नेटका झाला, ध्यानी मनी झाला. गुळ गुळ वा, लहान चा सांगा, गुळचा सांगा. इंटरेस्टिंग आहे, नवीन आहे तेवढेच मी घेतोय, मला रिटर्न काही करायचं नाही. राधा राधा राधे श्याम होईल, राधा काय होईल? होम हवन, राम राज्य, बाजार हाट, लहान सान किंवा लहान थोर, मला वाटतं काल झाला होता. गुळ, गुळचं काय हे इंटरेस्टिंग आहे. गुळ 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 गुळ, पटपट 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 उत्तर पाहिजे. किती जणांना जमतायत मला बघू द्या. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा ॲस्पाइस झालाय. रानो राणी एक शब्द आहे बघा दिला यांनी, रानो राणी. रातोरात एक दिलाय. सेला बागोटे काल झाला आपला. ध्यानीमनी झालाय, लहान थोर झालाय, विटी दांडू झालाय. रूढी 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 परंपरा, रूढी परंपरा नवीन शब्द या, लिहून घ्या, मी लिहित नाही तो. रूढी परंपरा. शाल जोडा, सल्ला मसलत झाला. डाम डौल एक लक्षात ठेवा, डाम डौल, डाम डौल. राधा कृष्ण लक्षात ठेवा. गुळाचं काय मला सांगा पटकन, काय पटपट पटपट. होम हवन झाला. आयुष्य आराम एक शब्द संकेतजी देत आहेत, बरोबर. राम राज्य आहे, राम लक्ष्मण सुद्धा होईल. ओके, राम लक्ष्मण सुद्धा होईल. पालापाचोळा आहे, रंगी बेरंगी आहे. राधेश्याम आपण बघितला. ओढ तान, वर वधू, जोड शब्द आहे, जोड शब्द आहे. सगळ्या कमेंट बघतोय सौरभजी मी. तुम्ही एखादी कमेंट टाकाल आणि म्हणाल माझी बघा, पालापाचोळा कालच झालाय आपला. ओके, तरी काय हरकत नाही, द्या तुम्ही उत्तर. दक्षिण, उत्तर दक्षिण आहे, यस. रूढी परंपरा आहे, यस. मदन मोहन सुद्धा येऊ शकतो. तिळगुळ आहे, जोड शब्दच आहे, जोड शब्दच आहे, नीटनेटके झालाय. ओके, चला आता आता अजून पुढे, अजून पुढे. धर्म अधर्म, बघा बरं, धर्म अधर्म, ज्ञान अज्ञान, न्याय अन्याय. म्हणजे बऱ्यापैकी एक याच्यातलं एक तुम्हाला हे दिसतोय की एकतर सामासिक शब्द असतात हे, आणि दुसरं म्हणजे हे काही बऱ्यापैकी विरुद्धार्थी शब्द सुद्धा याच्यामध्ये येतात, ते माहीत असलं पाहिजे. येस, प्राण प्रतिष्ठा येईल, शुभमजी बरोबर सांगतायत, प्राण प्रतिष्ठा. गुळ ढेप, गुळ ढेप सुद्धा आहे, मायाजी सांगतायत. क्षमा कुशल, बघा हा शब्द लक्षात ठेवण्यासारखा, हा नवीन फसवू शकतो हा. क्षम कुशल लक्षात ठेवा, मी मुद्दाम लिहितोय हा, तुम्ही लिहून घ्यावा असं मला अपेक्षित आहे, ज्यांना माहित नाही त्यांनी. प्राणप्रतिष्ठा सुद्धा तुम्ही लिहून घेऊ शकतात. यस, PYQ ची बॅच तुम्ही घेऊ शकतात, ॲपवर आहे. भाकर काला एक दिलाय मयुरीजी यांनी, नवीन दिलाय शब्द. हावभाव दिलाय. निंदा नालस्ती संकेतजी, यस, निंदा नालस्ती सुद्धा जोड शब्दच आहे. जोड शब्दाची व्याख्या जर तुम्हाला करायला लावली तर तुम्ही आणि मी एवढं हुशार झालोय की सरळ आहे, स्वतंत्रपणे एखाद्याचा वापर होतोय शब्दाचा, त्याला जोडून दुसरा एखादा स्वतंत्र शब्द येत असेल, दोन जोड, बघा निंदा हा शब्द आपण स्वतंत्रपणे वापरतो मराठीत, नालस्ती स्वतंत्र वापरतो, दोन्ही जर जोडून आले तर त्याला जोड शब्द म्हणायचा, त्याला जोड शब्द म्हणायचा. जोड शब्दाची सोपी व्याख्या आहे. पाठ पुरावा, बरोबर. बघा आता पाठ पुरावा हा शब्द, याला जोड शब्द का म्हणतो आपण? पाठ हा शब्द स्वतंत्र वापरतो आपण, पुरावा स्वतंत्र वापरतो, पण हे दोघं जोडून सुद्धा वापर होतोय म्हणून याला जोड शब्द म्हणायचं. कळालं तुम्हाला? जोड शब्दाचा गाभा तुम्हाला कळाला की विषय क्लोज होईल, तुमचं काम सोपं होईल. ओके, या सोनूजी गोडधोड बरोबर सांगतायत, गोडधोड बरोबर सांगता आहेत. लहान मोठा, यस यस, लहान मोठा, लहान स्वतंत्र शब्द आहे, मोठा स्वतंत्र आहे, दोन्ही जोडून आले, गमत जमत आहे. बघा गवत वेली सांगतायत, आजी माजी म्हणतायत, जोडून आले तर आहे. भय आशा, मान अपमान, लाभ तोटा, लाभ लोभ असाही येऊ शकतो, समानार्थी येऊ शकतो. सत्य असत्य, हक्क अधिकार, पुण्य पाप, पाप पुण्य, जोड शब्दच आहे. ओके, जोड शब्दच आहे. भूका तहान, तहान भूक असाही वापरतो आपण, जोड शब्द आहे. लोभ मोह, लोभ मोह, युद्ध शांती, सुख शांती येईल. धन समाधान, धन संपदा सुद्धा येतो, धन दौलत सुद्धा येतो. पुढे कीर्ती अकीर्ती, जिंकणे हारणे, श्रम विश्रांती, श्रम दान हा सुद्धा जोड शब्द आहे. दान स्वतंत्र आहे, श्रम स्वतंत्र आहे, एकत्र आलाय. आरंभ समाप्ती, पुढे बंधन मुक्ती, पराभव विजय, यस जोड शब्द आहेत, जोड शब्द आहेत. ओके. मोह माया, यस मोह माया, यस येतो. चूक बरोबर, मित्र वैर, देणे घेणे, बोलणे ऐकणे, शिकणे सांगणे. बघा अंधार प्रकाश, देश विदेश सुद्धा येईल, देश परदेश सुद्धा येईल. खर्च उत्पन्न, जमा खर्च सुद्धा जोड शब्द आहे. काय? जमा खर्च. स्वर्ग नरक, यस स्वर्ग नरक. पुण्य श्लोक, पुण्य श्लोक जोड शब्द आहे. पुण्य स्वतंत्र वापरतो आपण, श्लोक शब्द स्वतंत्र वापरतो, जोडून आला येईल. हीन दीन, यस स्वतंत्र आहे. ओके. पुढे नियम अनियम, शिस्त अनुशासन, यस. बघा स्त्री पुरुष म्हणतो, पुरुष स्त्री झाला स्वतंत्र जोडून आले. लहान मोठा, लहान सान, मोठे लहान, गरीब श्रीमंत, जुने नवीन, नवे जुने असंही म्हणू शकतो. ओळख पाळख असं या ओळख अनोळख, शंका विश्वास, शंका निरसन, आणखी एक सांगतो याला जोडून लगेच सांगतो मला ते आठवतंय. विचार अविचार आपण कालच घेतला होता. विचार अभिव्यक्ती, विचार विनिमय. ओके. त्याच्यानंतर जळणे विझणे, बांधकाम विकास, अधिकार कर्तव्य. बघा अधिकार कर्तव्य जोड शब्द आहे. पुढे भूत भविष्य, भूत बाधा सुद्धा येऊ शकतो, भूत बाधा सुद्धा येऊ शकतो, भूत भविष्य आहे. पुढे दोष गुण किंवा गुण दोष तुम्ही म्हणू शकतात. यस दिवाबत्ती, नफा तोटा, कपडा लत्ता, यस यस यस, धातूर मातूर, काळा बाजार, जय पराजय, गुण अवगुण, शंका कुशंका, भांडण तंटा, परत फेड. यस तुम्ही आज म्हणजे खजिनाच घेऊन आले, खजिनाच घेऊन आले. भूत भविष्य, संकट संधी, हसू रडू, ज्ञान प्रकाश, प्रश्न उत्तर, कारण उपाय, अपेक्षा निराशा, हर्ष विषाद, जोड शब्द. यस यस तुमच्याकडे खूप काही आहे आज. साडी चोळी, यस. ठाव ठिकाणा बरोबर आहे. चालू बंद येतं त्यामध्ये, चालू बंद येतं. यस म्हणजे आजही आपण भरपूर शब्द बघितले आणि मला वाटतं आपले कालच्या आणि आजच्या सेशनमध्ये जवळपास 300 शब्द झाले. आणि एवढे 300 याने म्हणजे तुम्हाला आता याच्यात एखादा आला जरी नसेल तर तुम्हाला कळेल की अरे हा जोड शब्द आहे की नाही. बस सफिशियंट आहे. आपण उद्या क्वेश्चन टॅगचं लेक्चर घेण्याचा प्रयत्न करू. उद्या संध्याकाळी कदाचित लाईव्ह नसेल मी उद्या. हर्ष उल्हास बरोबर आहे, तोडफोड बरोबर आहे, नवरा बायको काय काल आपण घेतला आहे. ओके, घरदार आहे. उद्या कदाचित लाईव्ह नसेल.
उद्या नसेल लाईव्ह संध्याकाळी, पण रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अवेलेबल होईल, तुम्ही बघू शकता अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. ओके, चला, चाणक्य बॅच चालू आहे तलाठी भरती, आत्ताच जॉईन करून घ्या, पुढे फीस वाढेल कदाचित. त्याच्यानंतर महाटीईटीची आगामी काळात ज्यांना परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी आहे. ब्रह्मास्त्र बॅच पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच ही 3 महिन्यासाठीची. ग्रामसेवकची विजेता बॅच, त्याच्यामध्ये खूप जबरदस्त असे लेक्चर मी टाकतोय, तांत्रिकचे टाकतोय. आता आपण तांत्रिकचे त्याच्यावरचे प्रश्नोत्तराचे सेशन सुरू करतोय, जे ग्रामसेवक आले त्यांच्यासाठी खुशखबर आहे. आणि MJP Maharashtra प्राधिकरणची सुद्धा बॅच आहे, बरेच जण नव्याने जॉईन झाले, अजून होत चाला. नॉन टेक्निकल सगळं घेत राहणार आहे मी. ओके, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद. घर परिसर आहे, पाहुणा रावळा आहे. ओके, त्याच्यानंतर ढीग भर म्हटलंय, आई बाबा म्हटलंय. यस यस, शेख जी म्हणतायत सराचा विद्यार्थी टॉपच करतो, टॉप केलंच पाहिजे. कडे कपारी आहे, धन्यवाद, हुशार विद्यार्थी आहेत, टॉपच होणार आहेत. Okay, thank you. Tarak मारक दिला, नक्कीच चालतो.